15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाची सुट्टी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 16 ऑगस्ट रोजी खानापूर शहरातील पीडब्ल्यूडी कार्यालयात सकाळपासून दुपारी 1 वाजून 20 मिनिटापर्यंत केवळ एकच कर्मचारी हजर होता. हे कामानिमित्त पीडब्ल्यूडी कार्यालयात गेले असता हा सावळा गोंधळ दिसून आला. तर कार्यालयात आयपीसी ॲक्टप्रमाणे बोर्डवर लिहिलंय की सरकारी कार्यालयात कर्मचारी वर्गाच्या विरोधात जो कोणी जनता वागतील त्यांच्यावर कलमाखाली खटले केले जातील असं लिहिलंय. तर कार्यालयीन वेळेत कार्यालय उघडे ठेवून कामावर न राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कोणती कारवाई केली जाईल असा सवाल त्यांनी केला. त्यामुळे खानापूर तालुक्यातील सरकारी कार्यालयात किती सावळा गोंधळ आहे याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे पीडब्ल्यूडी कार्यालयातील कर्मचारी होय. तालुक्यातील कोणत्याच अधिकारी वर्गाला तालुक्याचं देणं घेणं नाही, कोणत्याच अधिकाऱ्याला लोकप्रतिनिधीचं भय नाही, कोणत्याच अधिकाऱ्याला तालुक्याच्या विकासाबद्दल विचार नाही, पीडब्ल्यूडी खात्याकडून कोणत्याच रस्त्याच्या दुरुस्तीची देखभाल नाही. यामुळेच तालुक्यातील अनेक रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. एकीकडे कार्यालयात कर्मचारी नसताना दिवस काढले जातात, याला जबाबदार कोण असा सवाल तालुक्यातील जनतेतून विचारला जात आहे. तेव्हा अशा घटनेकडे लोकप्रतिनिधी जातींना लक्ष देणं गरजेचं आहे.